छपरी संगीता वानखेडे, मी तुझा आत्ता व्हिडिओ स्पष्ट मत लाईव्हला बघितला. आता मी त्या दिवशी पुन्हा तुझ्या बाकीच्या ह्याच्यात विषय फक्त जरांगे पाटलांवर बोलल्यावरच तुला उत्तरं देत होते, पण बाकीच्या ह्याच्यात मी डोकं घालायचं सोडलं होतं. तर आज मी स्पष्ट मत लाईव्हला तुझा व्हिडिओ बघितला, मग नाही म्हणलं आता हिला अशी नाही सोडत. आणि मी तुला नव्हता ना स्के फोन केला, तुझी लायकी तरी आहे का ग? सतरा घेत फिरणारी, मी तुला कॉल करावा? हा, इतके दिवस मी तोंड नव्हतं सोडलं, आणि जा तुला काय करायचंय ती कर, आज तोंड सोडते. कारण चार दिवसाखाली तू व्हिडिओ लाईव्हला येऊन बोललीस आणि तोच व्हिडिओ परत आज स्पष्ट मत लाईव्हला टाकलास, म्हणून मला आज बोलायची पाळी आलेली आहे. आणि मी तुला कॉल केला नव्हता कारण तुझी तेवढी लायकी नाही, तुझं तोंड बघितलं तर यश येत नाही. आणि तुला मी फोन करावा, तुझी अवकात आहे का? नवरा सोडून सतरा जणांसंगट जाणारी मी तुला फोन करते. मी फोन केलता स्वातीताईला, आणि ह्याच्या आधी तू सांगते ना फोन करून समजावलं नव्हतंस तू, त्या संजीवनी राणे वहिनीला शिव्या घातल्या होत्यास. हा, माझ्या इज्जतीचा असं तसं म्हणून रडत होतीस, रडत, आणि आत्महत्येच्या धमक्या देत होतीस, कळलं का? समजावलं नव्हतंस तू. रेकॉर्डिंग आहे माझ्याकडं, वेळ आल्यावर मी ती वाजवणार पण नाही बरं का. त्यामुळं ना तू ती समजवायच्या गोष्टी करू नको. आणि तू म्हणते ना केस करन तर कर, काय देणं कर, मी पण बघते पुढं मला काय काय देणं करायचंय ती. कारण मी पुराव्याशिवाय कुठल्याच गोष्टी बोलत नाही बरं का, आणि मी पुरावे ठेवते सगळ्या गोष्टीचे. कारण सुरुवात तू केलतीस माझ्या चारित्र्यावर डाग लावायची. आणि तू काय म्हणली की काही नसलं तरी ह्या बाईल ह्याचं त्याला जोडायचं आणि त्याचं त्याला जोडायचं आणि ए छपरी, मी कधीच कुणाचं असं जोडलं नाही. तू आत्तापर्यंत कितीतरी बाईचं तसं जोडून बदनाम केलं, तू स्वतः माझं सुद्धा तसं जोडलं होतंस. आणि पुन्हा नाटकं केलेस चिनाल की मला ह्याचा फोन आलता कोणत्या तरी दादाचा आणि त्या दादानं सांगितलं म्हणून गु खाती का, अन्न खात नाही का? तुला कुणी काहीतरी समाजसेविका म्हणते ना स्वतःला, हं? तुला कुणीतरी माझ्याविषयी काहीतरी फोन करून खोटं सांगितलं, हॉस्पिटलला होती दोन वेळा काढलं आणि तू सोशल मीडियावर बुकली. हा, तू चौकशी तरी केली का? तुला जर एखादा नवीन नंबरवरून, जो नंबर आपल्याला माहीतच नाही त्या नंबरवरून कॉल येतो आणि तू ती बोलून दाखवती, आधी त्याची चौकशी केली का की मी कुठल्या हॉस्पिटलला होते, काय करत होते, ही गोष्ट खरी आहे का? होय का छिनाल? हा, आणि तू माझं खानदान काढती म्हण ही ही खानदानिक नाही खानदान, तुला खानदानिक आहे का म्हणून नवरा सोडून सतरा घेत फिरती का? हा, तुझं किती खानदान चांगलं आहे माहिती आहे, व्हॉट्सअपला तुझं खानदान चांगलं आहे म्हणूनच मेसेज करते का? मी नाही त्यातली कडी लावातली. अगं तू बायली व्हॉट्सअपला मेसेज करून सांगती की त्याला शुगर आहे, बीपी आहे, त्याचं उठत नाही, माझ्या छातीवर झोपलं तर माझी छाती दुखती. हा, तुझे असे लय मेसेज आहेत माझ्याकडं, पण एका बाईची इज्जत जायला नको म्हणून मी तोंड उघडत नव्हते. पण तू त्यावेळेस व्हिडिओ टाकला आणि माझं खानदानाचं बोलली, त्यावेळेस पण मी तुला एवढं काय बोलले नाही, जाऊ देत म्हणलं. पण आज तुझा स्पष्ट मत लाईव्हला व्हिडिओ बघितल्यावर नाही म्हणलं ही आशेनं सुधारणारी बाई नाही. हा, तुम्हाला सांगती. आणि म्हण काय तर ही हिला मी हिचं नाव संगीता जावळे आणि मी हिला ताईसाहेब म्हणणार नाही. कुणा लोभ लावला? तुला सांगते लोभ का लावला. तुला ना लोकांकडून मी संगीता ताईसाहेब का लावला, तर ज्या वेळेला आपण सोशल मीडियावर असतो ना तर बघणाऱ्याच्या नजरे एकदा ताईसाहेब आपल्या नावानं बोलण्यापेक्षा ताईसाहेब म्हणलं तर बहिणी बहीण होती. ताईसाहेब म्हणजे बहीण आहे बरं का, ताई म्हणजे बहीण आहे, ती काय कुठलं पद पदवी नाही, कळलं का? तुला पण अक्कल पाहिजे ना. आणि मी तिला हीच म्हणणार आहे. अगं म्हण ना म्हण ना, मी कुठं तुला म्हणलो तुम्हाला काय म्हण, आणि तू म्हणावं एवढी तुझी कुवत तरी आहे का? लोकांनी खाऊन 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 राहिलेली खरकटी पत्तरवाळी आहेस तू. ह्यानं एकदा चव घेतली तुझ्याकडं, त्यानं एकदा चव घेतली आणि तू माझं खानदान काढती काय? तुझं किती खानदान चांगलं आहे बाई, हं? तू किती खानदानी काहीच, नवरा सोडून कुणाचं उठतं कुणाचं नाही हे तुला माहिती आहे, हे तुझं खानदान. हं? आणि तू माझ्या खानदानाकडं जाती काय? तुला माझा तर गुगोडच लागतो, पण तुला माझ्या खानदानाचा सुद्धा आता तर लागायला. आणि म्हणून काय काय ही लॉजवर काम करते इन्चार्जर. अगं मी कष्ट करते, घाम गाळते पोटासाठी, तुझ्यासारखं नाही. घर भागवण्यासाठी कुणाचं उठतं कुणाचं झोपतं बघत नाही मी बरं का. कष्ट करून खाते. जिथं मी काम करते ना तिथं कष्ट करते, पण तू तिथं कशाला? हा तुला हॉटेल आणि लॉज ह्याच्यातला फरक नाही कळणार, कारण तू लॉजला गेलेली आहेस ना सतरा वेळा, त्यामुळं त्यामुळं तुझ्या तोंडात लॉजच येणार. आणि थंबनेलला काय टाकलंय आता? ते स्मिता सातपुतेची काय गरज होती का थंबनेलला फोटो टाकायची? त्या स्मिता सातपुते ताईंनी परवाच किती बोलले की बाबा माझं नाव घेऊ नका, व्हिडिओ टाकू नका माझ्या नावावर, तरी सुद्धा त्या थंबनेलला विषय माझा, तरी तुला कमेंट सुद्धा आल्या, पण तू इतकी नासकी आहेस ना, तुला काय वाटत नाही? दुनियेनं सगळं खाली वरी थुकून तुझं पांढरं केलंय थू थू करून, तरी तुला इज्जत नाही. कमेंट केल्या लोकांनी हिला, हा की विषय ताई साहेबांचा आणि ते स्मिता सातपुतेचा का फोटो टाकलाय आजी म्हणून, तरी सुद्धा तू नासकी बाई. म्हणजे किती निर्लज्जपणाचा कळस आहे तुझ्याकडं. विषय माझा मांडलाय आणि फोटो टाकलाय स्मिता सातपुतेचा. आणि म्हण काय तू जिथं काम करती तिथं तिथला ॲड्रेस दे, मी आणि स्वातीताई येतोत आणि तुला मारायला नाही, तुला धमकी नाही. ए त्या स्वातीताईचं तर नावच घेऊ नको, त्या हिरा आहेत, ह्याच्या आधी पण सांगितलं. आणि मारायला यायला ना तुझ्या गांडीत दम नाही तुम्हाला मारायला येऊ एवढा. आणि का तर मी मालकाला, तुझ्या मालकाला विचारते हिला कामासाठी ठेवले का व्हिडिओ काढायसाठी? का गं बाई, माझ्या मालकाच्या बापाची प्रॉपर्टी आहे, तुझ्या बापाची प्रॉपर्टी आहे का? तुला कुणापाशी ठेवून ती माझ्या मालकानं प्रॉपर्टी विकत घेतली तुझ्या नावाखाली? नाही तुला कुणाला कुणाकडे लावलं असेल जर प्रॉपर्टी घेतली म्हणून तुला या अधिकारानं माझ्या मालकाला विचारणार आहेस की हिला व्हिडिओ काढायला ठेवलंय का? माझ्या मालकाच्या बापाची प्रॉपर्टी आहे म्हणजे माझ्या मालकाची प्रॉपर्टी आहे. मालकाचा प्रश्न राहिला, मला व्हिडिओ काढायला ठेवायचं का काम करायला ठेवायचं? तू कोण कुत्री? हां, तुला सगळेच धुणं धुवून प्यायची सवय आहे महिनेचं.
आणि तुला तर आता माझा मालक पण पूर्ण गेला प्यायला. तो माझा मालक ठरवल ना मला व्हिडिओ काढायला. आणि माझ्या मालकाला माहीत नाही असं नसते, कारण मी युनिफॉर्मवर काढते, म्हणजे मी कोटवर व्हिडिओ काढते. माझा मालक माझे व्हिडिओ बघतो. माझं यूट्यूबचं बटन आल्यावर माझ्या मालकानं माझा सत्कार केला आणि सत्कारच नाही, केक आणून केक कापला आणि सेलिब्रेशन पार्टी म्हणून मी तो व्हिडिओ पण टाकला. आणि माझ्या मालकाची मला परमिशन आहे बरं का. परमिशनशिवाय मी कोणतं काम करत नाही, कारण आज मी व्हिडिओ बनवत नाही, टिकटॉकपासून बनवते आणि ती पण इथंच. आणि मी सोळा वर्ष झाले एकाच ठिकाणी काम करते आणि इमानदारीनं करते आणि माझा मालक मला मुलगी समजतो, त्यामुळं मला त्यानं पूर्ण आझादी दिली आहे. तुझ्यासारखी मी टुक्कड गुड्डू नाही, ज्या ताटात खाते आणि तिथंच हाकते, कळलं का? त्यामुळं ना तू जरा लायकीत राहा. तुला वाटलं का की तिकडं व्हिडिओ टाकला तर ही गप्प बसली? हं, किती खाशील ग, किती टाक्या रिकाम्या करते तू लोकांच्या खाऊन खाऊन. एकदा हिचं खायचं, एकदा तिचं खायचं, आणि तुम्हाला म्हणते का की हिनं नाव. माझी जाऊ तर चांगली आहेच, ती तर खानदानिक आहेच, तिचा नको तू खाऊ. हिची जाऊ म्हणली म्हणून आणि हिन तीन तीन लागली सांगायला, सभा करायला. अगं माझी मला गर्व आहे, माझी जाऊ माझं कौतुक करती. तू हा धोबी का कुत्ता ना घर का ना घाट का. आणि म्हण सुनला आणि पोराला कशी सांभाळत असन. तू तुझ्या पुरीली बघ आधी, माझ्या सु हिचा किती त्रास असेल सुनला आणि पोराला. तू तुझ्या पुरीचं बघ ना, पुरींच्या नजरेसमोर जर असले लपडे कुटाने घरापर्यंत हानमार ही सगळं होतंय म्हणलं तर त्यांच्या जीवाला काय वाटत असेल? तू कशाला घरच्याचे नाव घेते? मी तुझ्या घरच्याचं नाव घेते का ग? तू कशाला माझ्या सुनाचा पोराचा गु खाती ग? हा कुत्री कुठली छिन्नाल रांड. तुझं असं काम झालंय, खालची रिकामी आणि वरचीला काय कमी. तू खालची रिकामी सोडली ना म्हणून तुझं सगळं चाललेलं आहे. पण तू बळबी माझं नाव करू नको. तुझं वर जरांगे पाटलांवर बोलती ना तवर मी तुला सोडत पण नसते बोलायचं. तुला जी करायचंय ना कर, आहे मी तयार उत्तर द्यायला. आणि त्या स्वातीताईला कशाला काय म्हणते तू? स्वातीताईला कशाला म्हणते? तुला आम्ही पर्सनली बोलतोय, स्वातीताईला नको. आणि मी तुझ्या अवकात बी नाही मी तुला फोन करावा एवढी. मी स्वातीताईला फोन केलता का तर जेव्हा रेड तू टाकली स्वातीताईनी, त्यांच्या ग्रुपनं रेड टाकली होती आणि त्यामध्ये तू चुकीच्या प्रकारे नाव दिलतस. मग तुझ्या लय गांडीत दम होता, डिलीट का मारलंस? राहू द्यायचं होतंस ना, राहू द्यायचं होतंस. कर माझ्यावर केस, मी उद्या बोलते पोलिसात पण आले नंतर. कारण मी माझ्या थंबनेलला त्या पोरीचा फोटो ठेवलेला आहे आणि माझ्याकडे स्क्रीनशॉट आहेत. मी का फोन केलता स्वातीताईला? तुम्हाला विचारणार आहेस ना, विचारणार होती ना की तुझ्या तिथं हॉटेलला येऊन मी विचारते असं करते. ए माझ्या आईबापांनी सांगितलंय, चोरीन शिंदळकी सोडून बाथरूमा जरी धुलं आणि भंग्याचं जरी काम केलं ना तरी त्याच्यात कमीपणा नाही, कारण ते कष्ट आहे. पण तुझं खानदान चांगलं नाही म्हणून तुला ही वळण लावायचं सोडलं. आमच्या खानदानात सांगितलं नवरेपशी राहायचं, चोरी शिंदळकी करायची नाही, हे आमचे संस्कार आहेत. पण काय तुझं खानदान नाही ना चांगलं, तुला ही सगळे संस्कार लावायला विसरले. तुझ्याकडे चोरी शिंदळकी खंडणी हा हे सगळं म्हणजे कुठल्याच लेवलमध्ये तू माझ्या तर बसत नाहीस.
आणि तुम्हाला सांगते, अगं बोलताना आपण किती धुतल्या तांदळाचा ही बघून बोलायचं असतं बरं का पुढच्याला. आपल्या गांडीखाली भलता अंधार आणि तू त्यावेळेस मी म्हणलं जाऊ देत, मी घाण नाही बोलले, जाऊ देत म्हणलं. पण जेव्हा आज बघितलं ना स्पष्ट मत लाईव्हला तुझा व्हिडिओ, आता ठरवलं आता तुला सुट्टी नाही, तुला ओपन चॅलेंज आहे, आता तुला सुट्टी नाही. तू टाकला ना स्पष्ट मत लाईव्हला व्हिडिओ, आता नाही गप्प बसत. तू माझं सांगते की हिच्या सुनला आणि लेकाला तर हिचा किती त्रास असेल. का ग बाई, तू घरात राहायला आलती का माझ्या त्रास बघायला? हम्म आधी तूच तुझं बघ ना तुझ्या पुरींचं. मी माझे लेकरं बाहेर अशा हॉस्टेलला टाकून घरात तिसरे बोलवून मजा मस्ती नाही करत बसत. लेकराचे बंधनं व्हायले म्हणून लेकरं नाही बाहेर पाठवत मी. माझे लेकरं माझ्या पशी आहेत, सून सुद्धा माझ्या पशीच आहे, माझा लेक पण माझ्या पशीच आहे. आणि लोक पुरीला एवढं सांभाळत नसतील एवढं मी माझ्या सुनाला सांभाळते, कारण ती अनाथ पोरगी आहे. आणि मोठेपणा नाही सांगत, तिला कोण सांभाळायला नव्हतं काय नव्हतं ना, म्हणून मी सून करून घेतली. कळलं का? ही माझ्या मनाचा मोठेपणा आहे. आणि तू मला सांगती, अगं तुझ्यासारख्या नासक्या बाईला काय बोलावं ना तीच कळत नाही. लागली नी तर काम करते, मी काम करते कष्ट, तुझ्यासारखं पैशावाला घेऊन झोपायला जात नाही तिथं, कळलं का? हा, म्हणूनच मी परवाच्या व्हिडिओ परवा कम्युनिटी पोस्ट टाकली होती, गाव ना गाव तिरुपती आणि घरची म्हातारी चिरकती. बाहेरचे सगळे येऊ येऊ ठोकून जातील पण घरचा उपाशी. तसं आमच्याकडं नाही बरं का, कारण मी जाऊ द्या म्हणलं होतं, पण माझं तोंड सुटायला ना, तुझी मागचा व्हिडिओ टाकला ना माझ्या बाबतीत, म्हणून आज मला बोलायची पाळी आलेली आहे. घरची मोरीन मुतायची चुरी, कळलं का? आधी स्वतःला शिकव. आणि हो केलता ना मला स्वातीताईंनी फोन केलता, आणि त्याच वेळेला स्वातीताईला मी सांगितलं काही नाही म्हणलं, झाले प्रॉब्लेम सॉल्ट. मी तवर तवाच पुन्हा विषय सोडले, प्रॉब्लेम सॉल्ट झाले. मी बोलले म्हणलं संगीता वानखेडेला, माझं झालंय बोलणं, प्रॉब्लेम सॉल्ट झाले. खरंच ती बिचारी ना एवढ्या चांगल्या आहेत ना स्वातीताई, त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. बिचारीने किती शिस्तीत काय म्हणत होते काल, किती शिस्तीत छान विचारलं, समाधान वाटलं मनाला की अरे म्हणलं खरंच स्वातीताई किती चांगले आहेत. आणि तुला आज परत व्हिडिओ टाकावा लागला. अगं मी दोन दिवस झालं जरांगे पाटलांचे सुद्धा तुझ्या चॅनलला व्हिडिओ बघितले तरी मी टाकले नव्हते, जाऊ दे म्हणलं त्या विषयी सोडून हिला. आणि ती बी स्पष्ट मत लाईव्हला बघितले होते, पण आज टाकते. आत्ता इथून पुढं ना चल सुरुवात. आणि तुला जे करायचंय ना, आणि तुम्हाला हाणायला मारायला यायच्या किंवा धमक्या देती काय, दाखव येऊन, येऊन दाखव.
कारण बस झालं तुझं आता. सगळे सहन करतील, मी नाही सहन करणार इथली. सगळे सहन करतील, मी नाही सहन करणार इथली. त्यामुळं ना माझ्यापाशी तर तू लायकीत राहायचं आणि तू माझ्या चपलाच्या बराबरीची बी नाहीच, चपलाच्या बी. तुला बाकीचे उत्तरं नंतरच देते आत्ता, कारण आत्ता मला पण थोडी घाईच आहे, मला कामात जास्त येतं, त्यामुळं ना आज तुला इथपर्यंतच. पण आता इथून पुढं ना आणि टाक्या खाली कर. अगं तू सगळ्या दुनियाचा गो खाऊन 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 पोट फुगलं तुझं. हं, आणि तू आम्हाला सांगती काय आमचं खानदान काढती? तू जेवणी तर नाही ग. छातीचं माप, कमरेचं माप फक्त शंभर लाईक करा, मी छातीचं माप दाखवते. आणि वरून म्हणते नाही मला एक जणाने विचारलं म्हणून म्हणले. विचारल्यावर कोण दाखवत नसतं टेपनं मोजून, त्याला उत्तरं देत असतं की तुम्हाला माप विचारतो का म्हणून, पण तू मोजून दाखवत होती. हा, ही तुझी लायकी बेवड्या भोकाची. तुला गप्प बसले म्हणून तुला वाटायला का? आणि नाही नाही हिची जाऊ लय चांगली का गं बाई? तू माझ्या कुटुंबात काय राहिला आलती का दोन चार दिवस? तुला कोण चांगलं कोण वंगळं? आणि मला कौतुक आहे ना, माझ्या जावाचं कौतुक केलेलं कौतुकच आहे मला. हं? त्या दिवशी व्हिडिओ टाकला, बघितलं, जाऊ दे म्हणलं, नको घाण बोलायला, मी तिथंच विषय सोडला. हं? परवा तेरवा जरांगे पाटलांवर गा पहिले जुनेच व्हिडिओ आले तरी पण मी गप्प बसले, जाऊ देत म्हणलं, त्या विषय सोडून जुने व्हिडिओ टाकायली भिकारडी अवलाद म्हणलं. आणि तुम्हाला धमक्या देत होती ना त्यावेळेस, त्यावेळेस पण मी फक्त जावेच्या शब्दाखातर मला माहीत होतं माझ्यावर केस होणं शक्य नाही, कारण सुरुवात तू केलतीस आणि तूच माझ्या चारित्र्यावर डाग लावले होतेस ना, त्यामुळं मी तुला पक्का अडकवू शकत होते तेव्हा. कशामुळं तर मी तो व्हिडिओ सेव्ह करून ठेवला होता आणि आत्ता पण आहे की तुला कोणता तरी दादा म्हणला हॉस्पिटलमधून काढलं, माझ्याकडं रेकॉर्डिंग आहे पण तो वाजवू नको म्हणला, हे सगळं सेव्ह होतं. आणि तू नंतर फिरवा फिरवी केलेलं बी सेव्ह होतं. मी सोशल मीडियावर बोलते किंवा तुला उत्तरं देते म्हणजे मी काही एवढी इडी नाही की सहजासहजी ही करायला. हं? अगं आपण माणसानं ना स्वतःच्या लायकीपेक्षा जास्त नाही उडावं बरं का. सतरा जणाला उडवून घेणारी तू, आणि तू आमचं खानदान काढते काय? तू किती खानदानी काहीच ना, जरा स्वतःला तरी विचार. आणि तू माझ्या पोरांचं आणि सुनाचं काढती, आधी तुझे सांभाळ नीट तू. माझा किती त्रास आहे ना ती मी बघल ना, पण तुझा किती त्रास आहे ना ती बघ आधी. बाहेरची तुला घरात ठोकून आणि मारून जातील, ती विचार कर. नाही तू टाक माझ्या नावानं रोज व्हिडिओ टाक, मला काही फरक पडत नाही बरं का. आणि इकडं तर म्हणायचं नाही नाही त्या दिवशी त्याच व्हिडिओमध्ये नाही मी नाव पण घेत नाही, महिना झालं माझ्या नावानं भुकती का? आणि महिना नाही दोन वर्ष झालं त्या जरांगे पाटलाचा खाऊ खाऊ तुझे दात पिवळे होऊन बाहेर आली की. हं, तुला आम्ही व्हिडिओ टाकला की झोंबत, आणि तू त्या जरांगे पाटलांवर ती टाकती तेव्हा बाकीचेच तर सोड, सुप्रियाताईचं सोड, शरद पवार साहेबांचं सोड किंवा त्या करुणा मुंडेचं सोड, मी घेणं देणं नाही, मी चल मी त्या विषयावर बोलत नाही. पण जरांगे पाटलांचा खाऊन खाऊन सगळे दात रापले आणि त्या एका चॅनलवर खाऊन पोट भरणं तर दुसऱ्या चॅनलवर जुने वर्ष वर्षाचे खालचे व्हिडिओ टाकते की तू.
नाही, तुला आता उत्तर ना बरोबरच देते मी. बस झालं तुझा तमाशा. कर तुला काय करायची ती. मी आता खंबीरच आहे.